आपण जाऊयात, माझे सहकारी प्रांजल कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत. प्रांजल, मगाशीच ज्या पद्धतीने अपडेट समोर आलेले होते, नाशिकमध्ये जरी पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर आंदोलकांना पांगवलं असलं तरी तणावपूर्ण शांतता निर्माण शांतता सध्या आहे या ठिकाणी. मंगेश जोशी ज्या पद्धतीने सांगतात, जळगावमध्ये सुद्धा तणावपूर्ण परिस्थिती होती, तशीच परिस्थिती नाशिकमध्ये सुद्धा आहे. आत्ता एकूण काय परिस्थिती आहे नाशिकमध्ये?
तृप्ती, आपण जर बघितलं तर नाशिकसह अनेक जिल्ह्यामध्ये आज खरं तर बंदची हाकी देण्यात आली होती. बांगलादेशमध्ये जे काही अन्यायाची घटना ही घडली आहे, हिंदूंवर अन्याय होता असा आरोप हे केले जात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज बंदची हाकी देण्यात आली होती. सकाळी जर आपण बघितलं तर सकाळपासूनच या बंदला कुठेतरी संमिश्र प्रतिसाद बघायला मिळत होता. मात्र अचानक आपण जर बघितलं तर दुपारी जी आहे ती परिस्थिती चिघळली. या हिंदू संघटनांकडून मोर्चाची हाकी देण्यात आली, मोर्चा हा काढण्यात आलेला होता आणि याच वेळी जेव्हा शालिमार हा जो परिसर आहे तिथे खरं तर हे दोन्ही गट जे आहेत ते आमने सामने आलेत आणि तिथे अचानक काही तोडफोडीच्या घ देखील घटना समोर आल्यात आणि याच पार्श्वभूमीवरती खरं तर सर्व वातावरण जे आहे ते चिघळल्याचं बघायला मिळत होतं. ही सर्व परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी इथे सौम्य लाठीचार्ज देखील केला होता आणि जमावाला जे आहे ते पांगवलं होतं. आता आपण सध्या जर बघितलं तर मी सध्या भद्रकाली येथील जे साक्षी गणेश गणपतीचा जो परिसर आहे तिथे मी सध्या उभा आहे. आपण जर बघितलं तर इथे काही वेळापूर्वीच खरं तर सर्व संघटनांचे पदाधिकारी जे आहेत ते इथे एकवटले होते. मात्र पोलिसांनी आता त्या जमावाला देखील पांगवलेलं आहे. ठिकठिकाणी म्हणजे जुनं नाशिक असेल यासोबतच भद्रकाली, शालिमार हा जो काही परिसर आहे तिथे सध्या तणाव.
प्रांजल, तुला थोडंसं.